ही आमची आजी ब, आमची ब ब माझी बाबा अशीच दिसते सेम. आमच्या पची पण दात पडले.
आता आपल्याला 5 तास धरायचे.
हा, 5 तास लागते.
आतमध्ये गाभाऱ्यात.
पण तुझे पाय मोडतील त्यावर. बायका पांडुरंगाच्या दर्शनाला की साड्या जेवलेल्या आहेत. चला आता साड्या बघू आपण. मस्त मस्त सगळ्या एक मॅचिंग शोभल्या पाहिजे ना महिला मंडळ. पाटा बघला कोणी पण चटण्या वाटायच्या मला पाट्या. आई शिकवाल का?
असं असं करा.
हे बघा, आमची आई शिकवत. कशी वाटत सांगा आता?
अशी अशी वाटायची.
काय बोला मग?
आता शनी छडी घेऊन आलेली आहे.
बायका अकत नाही म्हणून ना.
उद्याला सकाळी कोणी लवकर तुम्ही डोंगरावर खाली नाही आले ना तर प्रत्येकाला एक काठीची उपट घालणार.
एक छडी. बरोबर बरोबर. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आता मी शिवयोगी सिद्धरामेश्वराचं दर्शन घेऊन थेट आम्ही आता पंढरपुरात आलेलो आहोत आणि शारदा भवनमध्ये आज आम्ही रूम घेतलेल्या आहेत आणि आजची वस्ती आमची पंढरपुरातच असणार आहे. तर आता जेवण वगैरे आम्ही आवरून मग चंद्रभागेमध्ये जाऊन आंघोळ करू आणि मग लगेच पांडुरंगाच्या दर्शनाच्या लाईनीला आम्ही लागणार आहोत आणि आज छान असं पांडुरंगाचं दर्शन आम्ही घेणार आहोत. आम्ही प्रत्येक वेळेला आलो ना की मुखदर्शन घेऊनच जायचो पांडुरंगाचं, पण यावेळेस आम्ही सगळ्यांनी ठरवलं की नाही, गाभाऱ्यामध्ये जाऊन पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि मगच पुढचं काय असेल ते करायचं. तर चला आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि आता दुपारची वेळ आहे, तर आता आम्ही जेवण वगैरे करतोय, त्याच्यानंतर मग तुम्हाला पुढे पाहायला भेटेलच आजच्या दिवसभरामध्ये जे काही होईल ते. सो व्लॉगमध्ये आता सगळ्यांनी कंटिन्यू राहा.
थांब थांब थांब.
चना डाळ कोबी. तिथून चंद्रभागा खूप जवळ आहे बघा. आणि लाईन बघा कशी लागली आहे पांडुरंगाच्या दर्शनाला, कशी लाईन लागली. आणि आता इथे मस्त जेवायला घ्या सुरुवात केली. हे बघा सगळे बसले. रामकृष्ण हरी. जेवल्या तुम्ही? मला बोलल्या तरी का जेवायला ये म्हणून? हो, दोन आवाज दिलं, घासाव घास मरताना लगे दोन आवाज दिलं. <laughs> चला मंडळी, आता जेवायला या. सगळी जण जेवायला बसले आणि जेवणामध्ये मस्त पुलाव, चणा डाळ, चणा डाळ का कोबी, इथेशा मस्त काकडी, गाजर आणि फळ. या जेवायला चला.
मंडळी, आता आम्ही चाललोय दर्शनासाठी पांडुरंगाच्या लाईनीमध्ये लागायला. ना बाबा, लाईन तर जास्त पक्कीच लांब आहे. चला बघू आता कुठे गावाला भेटणार. चलो मंडळी, आता आम्ही लाईनीला लागलोय 10 नंबर गेट पासून आणि बघूयात आता 2 वाजून 25 मिनिटं झालेली आहेत आणि 10व्या गेट पास 2 वाजून 25 मिनिटं आजी झाल्या आहेत.
का हो चोऱ्या करायला 2:15.
हा, आणि 10व्या नंबर पासून आम्ही आता रांगेमध्ये लागलोय. तर बघूयात किती वेळामध्ये पांडुरंगाचं दर्शन होतंय.
किती वेळा जाईल?
बघू आता किती वेळ जाईल, मला पण नाही माहिती.
नाही आता.
ही आमच्या आजी ब, आमची ब ब माझी बाबा अशीच दिसते सेम. आमच्या पची पण दात पडले.
आता आपल्याला 5 तास धरायचे.
हा, 5 तास लागते.
हा, आतमध्ये गाभाऱ्यात जाय.
पण तुझे पाय मोडतील त्यावर.
हे.
<laughs> बघा आमच्या बोच्यासारखी आहे.
आणि आषाढी वारीला 2 दिवस राहते उभी.
डोकऱ्या बघ, तू तिथं बसले पण देवाने तुला इथं पाठवले <laughs> दुसऱ्या रूपामध्ये.
नाही, कसं आहे, आषाढी वारीला तर 2 दिवस होता.
चला मंडळी, आता रांगेमध्ये लागलोय आणि आजी जाम प्रेमळ स्वभावाची आहे.
अक्कलकुल्याच्या बी तिकून कांचनवरून
आजी मला बोलते भाय थांब, धीर घे धीर घे, धावू नको, दम लागले बोलते तुला.
दोघे जणी येत्या म्हणल्या, गर्दी बघून आम्ही जातो म्हणलं जा.
चला आता चंद्रभागेच्या तीरावरती आपण आहोत. मस्त
दोघी जणीने आंघोळ केली,
पटपट रेडी झालो, जेवलो आणि लगेच रेडी झालो आणि मग दर्शनाला आलोय. कारण की आम्ही प्रत्येक वेळेला येतो ना, मुख दर्शनच घेऊन जातो. या वेळेला आम्ही सगळ्यांनी ठरवलं की यायचं पांडुरंगाचं दर्शनच घेऊन जायचं डायरेक्ट.
नवीन झालं.
नाही शॉपिंग करायला भेटली तरी चालेल. हे बघा चंद्रभागा. मंडळी, मस्त सगळ्या एक मॅचिंग शोभल्या पाहिजे ना. महिला मंडळ एक मॅचिंग. चला चाललंय आता पांडुरंगाच्या दर्शनाला. नाही आमची चिल्ली पिल्ली पण बघा, डोरेमॉन शिजुका दोघा पण जोडीला आधी. त्यांची जोडी आमच्या सोबतच असते कुठे गेल्यावर आम्ही फिरायला, शिजुका आणि डोरेमॉनची ना. हा चला आता आम्ही 10-15 जण आलोय, बाकीचे अजून रेडी होत आहेत. चला जसं त्यांचं आवरेल तसं ते येतील. आणि एक 2 वाजून 25 मिनिटामध्ये आपण रांगेमध्ये लागलोय 10 नंबरच्या गेटपासून. तर आता बघूयात किती वेळाने आपलं पांडुरंगाचं दर्शन होतंय. सो आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि सगळ्या गोष्टी मी किंवा सगळं काय तुमच्यासोबत शेअर करेन. आजच्या दिवसभरामध्ये जे काही होईल, आमची धम्माल मस्ती, पांडुरंगाचं दर्शन वगैरे कसं होईल, सगळं तुमच्यासोबत शेअर करेन मी. तर ब्लॉगमध्ये आता कंटिन्यू राहा. आणि आम्ही एक मॅचिंग केले सगळ्यांनी, तर आमच्या साड्या बिड्या कशा वाटतात ना, आम्ही कशा वाटलो तुम्हाला भारी,
मस्त.
आम्ही कशा वाटलो ते पण सांगा. आमच्या साड्या बिड्या
तुम्ही घातल्या, तुम्ही मस्तच दिसणार.
प्लॅन लगे एक 5 मिनिटांनी चेंज केला.
मला टाइम नाही लागत.
बायकांची डोक्यात काहीतरी सुपर फास्ट असतात. चला मंडळी, भेटते आता तुम्हाला थोड्या वेळाच्या नंतर. हे बघा इथे मस्त रांगेमध्ये लागणाऱ्या सगळ्या भाविक भक्तांना जेवण आहे, खिचडी. अकोला जिल्ह्यातून आल्यात का तुम्ही? अकोला जिल्हा, हा अकोला जिल्हा, सोनमती काहीतरी नाही, हिंगोलीवरून आलेत काय? जेवलो आणि मग रांगेत लागलोय आम्ही.
हो, किती वाजल्यापासून जेवण वाटप करताय? किती वाजल्यापासून जेवण वाटप करताय? सकाळी 6 वाजल्यापासून. मग आता किती वाजेपर्यंत? अच्छा, हिंगोलीवरून आलेत काय? मंडळ तुमच्या आभारी आहे, मस्त पुण्याचं काम करताय. आम्ही दादा आता जेवलो आणि लगेच जस्ट निघालो आम्ही, आता जेवलोय, आता घेतलं असतं. चला, आम्हाला थंड पाणी नको, तापवलेलं पाणी पाहिजे चुलीवाला. चला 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 चला, फास्ट चला, फास्ट चला चला. नमस्कार आजी,
नमस्कार.
कुठून तुम्ही सेवा करताय?
आम्ही विठ्ठल मंदिरात बारीची सेवा करतो.
अच्छा अच्छा. किती वाजल्यापासून इथे चाय देते सगळ्या?
आम्ही 8 वाजल्यापासून.
सकाळी. कुठून आलात?
आम्ही हिंगोली जिल्हा, कळमनुरी तालुका.
अच्छा, ओके. चला, छान काम आहे तुमचं, धन्यवाद धन्यवाद. चल, आता मस्त ब्रिजवर चढलोय आम्ही. बघा अजून किती वेळ लागतोय, 3 वाजून 15 मिनटं तर झालेली आहेत. आणि मी आता पाव रस्ता कट केलाय. हो, चल. झुणका भाकरी बनवतात बघा.
दात
ताई येऊ का मदत करायला?
हो तरी काय काय हो?
झुणका भाकरी बनवतात सगळी विकायला.
चला.
सुगंध इतका भारी सुटलाय ना.
आता काय डोक्यावर पाय घेणार का?
बघू पांडुरंगाचं दर्शन घेतल्यावरती झुणका भाकरी.
नंतर नंतर बोला, चला पहिला चला.
हो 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 हो. मंदिर आता बंद होणार ना 4 वाजता. 4 वाजता मंदिर बंद होणार आहे पांडुरंगाचं पोशाख बदलण्यासाठी. त्याच्यामुळे छान असं पांडुरंगाचं आणि रुक्मिणीचं दर्शन झालेलं आहे. आणि दर्शन घेऊन आता आम्ही बाहेर निघालो आहे. आणि इथे लाडू प्रसाद, हे बघा इथे समोर, तिथून प्रसाद घेतला आहे मी. चला आता काय शॉपिंग, काय खरेदी, काय काय करायचं ते बघूयात. तर आता ब्लॉगमध्ये तुम्ही सगळ्यांनी कंटिन्यू राहा. आता हे बघा इथं बायका पांडुरंगाच्या दर्शनाला की साड्या जेवलेल्या आहेत. चला आता साड्या बघू आपण मस्त. तर आता आलो आहे साड्या बघायला मस्त.
पुढं वळून पुढं वाचून वळ पुढं. अरे पण परत दुसरं गिऱ्हाईक आल्यावर काय डोक्यावर बसतो काय?
चोळी साड्या बघायला थांबा. हा इथून आपण आलो ना, इथून आम्ही आलो डायरेक्ट मंदिरात मध्ये. लाईन अजून चालूच आहे.
मंडळी, आता दर्शन बिर्शन घेऊन आमची खरेदी बिरेदी करून वा ग वरोडा पाठा सगळा जेवू जायला. चटण्या वाटा, चटण्या चटण्या वाटू आता आम्ही नवीनच्या सुनाशी.
जेव्हा मिक्सर नव्हतं तेव्हा मिक्सर पाहिजे.
पाटा बघला कोणी, पण चटण्या वाटायच्या मला पाट्यावर. आई शिकवाल का?
असं असा करा.
ही बघा, आमची आई शिकवत. कशी वाटत सांगा आता.
अशी अशी वाटायची.
कशी डाल वाटतात मग त्या. आता पोल्या होतील, आता पोल्या होतील.
आई आमची डेंजर आहे का? आई जर कुठं भेटली तुम्हाला मार्केट बिर्केटमध्ये, मस्करी करायला जाऊ नका, चापटच बरी लागली लगे.
हा, बोलायचं.
डेंजर काम आहे ते. पटकन शिवाय बघा तिथे आम्हाला. जा जा भांड्या तिकडे जा बोलते.
नाही बाबा, मग आपल्याला नाही देता.
नाही.
मला नाही दिली अजून.
आपण कोणाला शिवा नाही देत.
आता बाळकी लगेच शिवाय द्यायचे.
डायरेक्ट कोणाला शिव नाही देत.
म्हणजे म्हणजे ती जवळ जातात माणसाचे विचार करता.
गमतीने ऐकले काय?
मग माणूस कंच्या रंगात होतो बघून मग डायरेक्ट सुरू.
बरोबर.
माझ्या मागं 2 दिवस शांत होऊन लागलेल्या, जरा शांत जाई, शांत जात जरा. बोलते जाम तिला टकलोला.
आज चांगले, आज जसं आज त्या दिवशी दर्शन घेतलं ना, विठोबा पावले.
आजचा दिवस नाही, उद्याचा दिवस आहे.
तो परवाना बघते, तो परवाना बघते मी.
हिचा पाठलाग करायचा.
मी दिसलो ना का मला काहीतरी पटकन बोलतात यावी, लगेच काहीतरी बोलून मोकळ्या होतात मला. असून द्या आता डोकरी बाई आहे.
तसं नाही, त्यांना भेटल्याबरोबर बोलत, आई बरे आहेत ना?
मग त्याच करायला लागला आई बऱ्या ना.
आई बरे आहेत ना? आई शांत, माई काही बोलणार नाही.
आई आमची म्हणजे अशी रागाबिगात नाही बोलत. आईला आमच्या कॉमेडी करायची जाम सवय, पण आईचा आवाज एवढा डेंजर आहे ना, एक आवाज करला बाबा नको साईडला आवाजा.
आम्ही बाजूला, आम्ही एक गणेश ते गणेश पळायला धूम.
म्हणजे आमच्या आईचा आवाज एकदम डेंजर आहे, डेंजर. असा सासूचा रुबाब तोरा कसा असते सेम तसाच. तो सिरियलमध्ये सासू अशी कशा दाखवतात तोरा सासूचा, तसा आमच्या आई तोरा दाखवतात. पण मनामधून एकदम प्रेमळ स्वभाव आहे त्यांचा, एकदम प्रेमळ. जेवायला पण घालतील ना काढतील पण बाहेर. असं म्हणजे रियालिटी सांगितलं मी, काही खोटं नाही सांगितलं. आईच्याबद्दल आई जवळच बस, बरोबर नाही? म्हणजे काही खोटा सांगला तुमचा? खरा सांगला ना? ही बोलेल तर चालते तरी का भांडीचं चालते तरी. चला, झाली का शॉपिंग?
काही बोलायचं असेल तर आताच बोला. दुसऱ्या दुसऱ्या दिवशी जर बोलाल तर मग तुमचं तुमचं काय होईल ते आम्हाला माहित नाही.
चला आता आलो आम्ही जाऊनशा. आता जरासा रिलॅक्स बसल्यावर गप्पा गोष्टी चालू होत्या. आमच्या गावांच्या जुन्या आठवणी आईने आम्हाला सांगितल्या जुन्या आठवणी. पापड घरामध्ये आपण लाटवलं पापड, ते उंडा चेचा लागतं लागायचं बोलते, हातोरी लागते बोलते, हातोरी पापडाचा उंडा चेचाला. लोणचं काय भेटते आई?
अजून नको हे करू.
तसं काही टाकू नको, तुझं चायनीजचं पाणी नाही बनवशील.
म्हणजे एक जोक झाला मग अशी, जोक तुम्हाला त्याच्या पुढचं नाही सांगते, तुम्हाला त्याच्या आधीचं सांगते. कोपर येते आमच्या घरात, आमच्या त्या हातोरी भेटते. म्हणजे आमची अशीच मज्जा मस्ती चालू. चला आता वंदना ताईला जरा बोलून घेऊ. वंदना ताईला ती शॉर्ट व्हिडिओ टाकले इंस्टावरती, हे टाकले ना व्हिडिओ टाकले ना यूट्यूबला टाकले ना व्हिडिओ, बघा ना आता. चला जाऊ बाई, दमल्या डायरेक्ट पाय पसरून बसल्या बघा. इकडं आशा ताई, आशा ताईचा पण आवाज जेले ना, माझा पण आवाज जेले ना, आमच्या अध्यक्षाचा पण आवाज जेले. तुझा आवाज आहे ना बरोबर? तुम्ही कमी बोलता म्हणून तुमचा आवाज बरोबर आहे. भारती तुझा आवाज आहे ना बरोबर? म्हणजे आमचा पण झाला का तू चालू कर बोलायचं. हा आम्ही ऐकू मग. ए सुनंदाताई, आवाज आहे ना तुमचा बरोबर?
मी आता भांड्या वावरी ना तर माझ्या आवड
कोणच्या भांडायला गेले त्या?
पोलिसांशी सगळ्यांशी भांडलेलो ना मी.
कला इकडे आमची ताई तुरब्याची डायरेक्ट झोपून व्हिडिओ बघते आमची ताई. हां हा, या कोण तुम्हाला सांगते, या माझ्या जाऊबाई, माझ्या जाऊबाईंची बहीण तुरब्याला दिले. मग घाबरली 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 खोटे.
त्यांना मी माहिती का त्यांची आवड कशी टाईट होली त्यांना मी
मंडळी या जेवायला, जेवणामध्ये मस्त पुरी आणि पनीर मसाला बनवला आज, खीर, पापड, राईस, वरण वगैरे सगळं आहे, पण मी घेतलं नाही, थोडंसंच घेतलं आहे मी. आणि सगळे आमचे पोरा बिरा जेवायला बसल्यान, अजून येतात, या गो लवकर. इकडं बसल्यान. आलू आलू तू तू तिकडे नको बघू तुलाच.
ए ते डिलीट कर.
नाही नाही मी
नको ग.
असू दे ग, तीच मज्जा वेगळं तर जेवलं तेवढीच आठवण राहाल. मंडळी या आता तुम्ही पण जेवायला. माझ्या जावाची नावरी भूक लागली आहे का, यांना काही धीरच भेटली नाही. टाकून बी देत तर घासा घास पडतात. तिकडे बघ, ती ती एक जावंच कोपऱ्यापासून तिकडे खालू कर. चला उद्या राहते ना आमच्या जोडीला. ओरी झालं ओरी ती खरोखर आली ताई, खरोखर आली उठून. ममता ताईला पाठ पुरावा धसरे. नाही आता जेवा जेवा, आता जेवा जेवा, आता जेवा, जेवायला या सगळीजण. इकडं आमच्या आशा ताई बाबा मला या खपून दे भाकरी जेवण खपून दे पहिले जेवण. मंडळी दाखवलं मी सगळं, पण मेनू चेक केले. मंडळी 2-3 दिवस डाळ भात डाळ भात ना असं डाळ भात जेवावं म्हणून मी पुऱ्याच घेतला जेवायला संपला तो भात. चला या आता जेवायला.
भूक पण जाम लागले मेनू बघून. बा ताई, पोट भरून जेवा, पोट भरून जेवा बरं.
हा, जेवायला ये. हो.
हां.
तू पण.
मी पण घेतलं काय या जेवायला. काय बोला मग?
आता शनी छडी घेऊन आलेली आहे.
बायका ऐकत नाही म्हणून ना.
उद्याला सकाळी कोणी लवकर तुम्ही डोंगरावर खाली नाही आले ना तर प्रत्येकाला एक काठीची उपट घालणार.
हा. एक एक छडी. बरोबर बरोबर.
म्हणून लवकरात लवकर लवकरात लवकर निघायचा प्रयत्न करा.
का तुम्ही नाही ना डोंगरावर? तुम्ही नाही ना?
जमलं नाही.
अच्छा, हा, पायांचा प्रॉब्लेम आहे तुम्हाला.
आम्ही नोकरीत आलो ना आता.
हो हो हो.
जमलं तरी.
चालेल चालेल.
मला नाही माहिती. मी आवडी जेजुरीला गेलो.
पनीर मसाला बनवला खूप भारी. आणि तो मॅनेजर आहे ना कीर्ती टूर्स ट्रॅव्हलवाला, तो विचारायला ते आम्हाला सगळ्यांना, ताई संध्याकाळी काय भाजी बनवू, काय मेनू बनायचे संध्याकाळी. आता सकाळचे पण सांगितले, उद्या सकाळी पावभाजी आहे. बॅट वाजवून दी पोरा. नाचो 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 अंकल. आता उज्जैनला जाऊ तवा.
होणार होणार चालले कोणचा बिनचा.
जाऊ दीदी, न घरा गेल्यावर टीव्हीला बघ जेवताना कशी दिसते त्या. हा का? <laughs> चला, सगळे आता जेवले आहे ना, अर्धी जेवायला बसले आहे. दादाचं मी वाडाचं काम करायला घेतलंय. मॅनेजर काहीतरी सांगतोय उद्याची प्रोसेस. जेवा का लवकर लवकर. आता सगळे जेवायला बसले आहेत. ए ताई, काही लागते का? काही लागते का तुम्हाला? बस का? अय ताई, माई अक्का कुछ चाहिए की आपको? बस का? आवडलं का जेवण आजचं? हा. चला, झालं ना? चला आता. मंडळी, रात्रीच्या आता बरोबर 9:45 वाजलेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता 9 वाजून 49 मिनटं झाल्यात आणि तुम्ही दर्शनाची रांग बघू शकता, म्हणजे पार शेवटच्या टोकापासून सुरू आहे लाईन. या बिचाऱ्यांचं कधी दर्शन होईल? आणि आम्ही एकदम काय बोलतात ताई समोर नदीला काय बोलतात, मी विसरलो होता, चंद्रभागा. चंद्रभागेच्या समोरच आमचा रूम आहे शारदा भवन. शारदा भवनमध्ये आज आम्ही स्टे केला आहे. ओके. आणि लोकांची लाईनीची गर्दी बघा.
आणि इथे मस्त वरंडा आहे वरती गॅलरीमध्ये. प्रत्येक फ्लोअरला त्यांनी इथे वरंडा दिला आहे, म्हणजे इथे काय मुलं वगैरे आपल्या सोबत असतील तर ते खेळू शकतात. आणि रूम पण एकदम सुंदर आहे तिथल्या, एकदम म्हणजे स्वच्छता पण खूप आहे इथे. आणि 4 मजल्याची बिल्डिंग आहे, चारही मजले सेम आहे तिथे. हे बघा, वरच्या फ्लोअरला पण सेम आहे आणि चारही फ्लोअरला त्यांनी वरांडा दिला आहे, जेणेकरून आपल्यासोबत लहान मुलं वगैरे असतील तर ती आरामात इथे खेळू शकतात किंवा आपण इथे बाहेर बसून जेवण करू शकतो. आणि टेरेसवर दादांनी जेवण बनवलं आहे आणि मग टोपा आम्ही खाली घेऊन आलो, दादा खाली घेऊन आले आणि मग इथे बसून आम्ही जेवलो आहे. मस्त, खूप भारी वाटलं, खूप भारी. चल, कसा आजचा दिवस निघून गेला तर काही समजला पण नाही. ए बाय, 10 वाजलं, कवरी जेवता, जेव फटाफट उठ. या बाजारात गेलेल्या आहे ना, थोडंसं लेट झालं यायला, म्हणून ते जेवायला बसलेल्या. ओके चलो, तुम्हाला रूम दाखवते मी. म्हणजे 3-4 रूम घेतले तिथे आणि मग 4 रूममध्ये आम्ही थोड्या थोड्या बायका राहिलो आहे. आणि तुळजापूरला ज्या रूम घेतलेल्या ना, हीच ना आपली रूम? हो, सेम म्हणलं सगळं पासपोर्टमध्ये. चला मंडळी, खूप जास्त उशीर पण झाला आहे आणि उद्या सकाळी आम्हाला लवकर उठायचं आहे, जाऊन चंद्रभागेमध्ये आंघोळ करायची आहे आणि सकाळी 5 वाजता, पहाटे 5 वाजता आम्हाला इकडनं निघायचं आहे पुढच्या प्रवासासाठी. समज तर आता मी करते इथे ब्लॉगचा एंड, कारण की लवकर नाही झोपलं, लवकर म्हणजे 10 वाजले आता, लवकर नाही झोपलं तर मग सकाळी लवकर नाही उठता येणार आम्हाला, त्याच्यामुळे. तर तुम्हाला माझा आजचा आणि तुम्हाला बॅकग्राऊंडला भरपूर असा आवाज येत असतील तर सगळ्या ताई आपापसात गप्पा गोष्टी चालू आहेत सगळ्यांच्या. आजच्या दिवसभरामध्ये काय काय गोष्टी झाल्या किंवा आम्ही कुठे कुठे फिरायला गेलो ते सगळं घरच्या माणसांना कॉलवर बोलून सांगतायत डिटेलमध्ये. आणि तुम्हाला बॅकग्राऊंडला खूप जास्त आवाज येतोय. तर चला, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि उद्या भेटू आपण छान छान नवीन व्हिडिओमध्ये. आणि म्हणजे या दुसरी गोष्ट, मला जितकं शक्य होतं आहे ना दिवसभरामध्ये, म्हणजे मी फिरण्यासाठी आले, मी सुद्धा देवबाप्पा म्हणजे इथे दर्शनासाठी आली आहे, तर मला जितकं ॲडजस्ट होतं तितका मी व्हिडिओ शूट करून तुमच्यासोबत ते देण्याचा प्रयत्न करते. कारण की कसं असतं, तीर्थस्थळावर गेल्यावरती मोबाईल लॉकरमध्ये जमा करतात, त्याच्यामुळे मंदिराच्या आतलं किंवा ते काय मी तुम्हाला दाखवू नाही शकत. ते सगळ्यांसाठी सेम नियम आहे तिथे की मंदिरामध्ये मोबाईल अलाव नाही आहे, त्याच्यामुळे ते तुम्हाला पण सगळ्यांना माहितीच आहे. तर चला, आता ब्लॉगचा मी एंड करते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त आणि मस्त राहा. चला म्हणजे बाय बाय.